Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत.
सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीनं आज 2024 लोकसभेसाठी विचारविनिमय करण्यासाठी सोलापूर जिल्ह्यामध्ये तीन लोकसभा मतदारसंघात धाराशिव, सोलापूर आणि माढा या मतदारसंघातून गाव वाईज प्रत्येक गावातून एक किंवा दोन उमेदवार, राखीव मतदारसंघातून अनुसूचित जमातीचे प्रत्येक गावातून आम्ही उमेदवार देणार असून शहरातून आम्ही उमेदवार दिले. आज इथं आम्ही चार उमेदवार समोर आणले. गवळी वस्ती भागातून ईश्वर आहिरे, शेखर कवटेकर, बाळू वाघमारे आणि अशोक बनसोडे हे चार उमेदवार इथं आम्ही आणले. आज त्यांची उमेदवारी घोषित केली. आम्ही अशा प्रत्येक प्रभागातून, प्रत्येक गावातून आम्ही उमेदवारी देणार आहोत. मराठा समाजाला कायद्याच्या कसोटीवर टिकणारं या सरकारनं आरक्षण दिलेलं नाही. 10 टक्केमध्ये आमची फसवणूक झाली. आज दिलेल्या 10 टक्क्यामध्ये पोलीस भरतीला अडथळा आहे. शिक्षणात आता नीटची एक्झाम आहे, त्यात तुम्ही 10% ठेवलेलं नाही. इंजिनिअरिंगमध्ये 10% आरक्षण नाहीये आणि हे सरकार आज इलेक्शनला सामोरं चाललंय. या सरकारचा तीव्र धिक्कार, या प्रशासनाचा तीव्र धिक्कार म्हणून मोठ्या प्रमाणात लोकसभेला आम्ही उमेदवार आमच्या मराठा समाजाच्या वतीनं सोलापूर शहरातून, राखीव मतदारसंघातून, धाराशिव आणि माढा ओपन मतदारसंघातून गाव वाईज लोकवर्गणी गोळा करून जो महाराष्ट्राचा पॅटर्न हा देशभर जाणार असून आज त्याच्या पुढे जाऊन सांगतो, वाराणसी मतदारसंघातून आमचे बांधव महादेव तळेकर आणि संदीप मांडवे हे वाराणसीतून फॉर्म भरणार आहेत. तुम्ही लोकसभेला सांगताय, आमच्या ज्या पद्धतीने तुम्ही मराठा समाजाला वेड्यात काढले, ज्या पद्धतीने तुम्ही मराठा समाजाचा अपमान केलाय, तुम्हीच गुलाल लावला वाशीला बोलून, तुम्हीच अधिसूचना काढली सगळे सोयरीची आणि हे सगळं आजच्या तारखेला बघायला गेलं तर तुम्ही आमचा घोर अपमान केला आणि त्याची परिणती म्हणून मराठा समाज संघर्षाच्या पावित्र्यात येणारा लोकसभेला तुमच्या समोर उभा टाकलाय. तुम्ही इलेक्शन घ्या. काही लोक म्हणले याच्यामुळे भाजपचा फायदा आहे आणि काँग्रेसवाल्यांनी तर कुठं काय बघितलं आमचं. त्यामुळे आमचे गाव, आम्हीच उमेदवार, आम्हीच मतदार, आमचाच उमेदवार. तुम्ही आमच्या गावात यायचं नाही, आम्ही तुमच्या गावात येणार नाही. गावागावाचं मतदान त्याच उमेदवाराला आहे.
एक मराठा, एक मराठा.
आज मोहोळ तालुक्याची यादी होती 140 उमेदवाराची, माळशिरस तालुक्याची यादी होती 110 उमेदवाराची. सोलापूर शहरातून आज पहिलीच मिटिंग कॉल केली आपण, चार उमेदवार मीडिया समोर आणले आपण. अशा प्रकारे आजपासून आमचं काम चालू झालेलं आहे. खूप मोठ्या प्रमाणात या तिन्ही मतदारसंघातून लोकसभेच्या आमचा ज्याने ज्याने अपमान केलाय, सगळ्या पक्षाचे लोक आहेत तिथं. मनोज जरांगे पाटलांची एसआयटी लावता का? मनोज जरांगे पाटलांची एसआयटी लावता, 10% आरक्षण दिलं म्हणून तोंडाला पानं पुसता, आमचा अपमान करताय. या लोकसभेला या आमच्या दारात, तुम्हाला तुमची लायकी दाखवल्याशिवाय हा मराठा समाज शांत बसणार नाही.
तुमच्या या भूमिकेला इतर समाजाचा पाठिंबा आहे का? त्यांना सोबत घेणार का?
100% सोबत आहे. आज मुस्लिम समाज आमच्या सोबत आहे, दलित समाज आमच्या सोबत आहे, जे बांधव वर्षानुवर्षे आमच्या सोबत आलेत, या सगळ्यांना 18 पगड जाती, 12 बलुतेदार हे मराठा समाज सोबत असणार. कारण महाराष्ट्रानं पाहिले, गुलाल तुम्ही उधळलाय, दिलेल्या गुलालाचा अपमान करू नका म्हणून मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं होतं. अपमान केलाय का नाही हे सगळ्या समाजाला माहिती आहे. आमचे कष्टकरी शेतकरी, अल्पभूधारक, मजूर या लोकांचा सगळ्या या शासनाने अपमान केलाय, यांना यांची परतफेड.
सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये. चिकन बिर्याणी फक्त 75 रुपये, चिकन आचार 100 रुपये, चिकन खिमा 100 रुपये, चिकन थाळी 100 रुपये, राईस प्लेट 60 रुपये, पनीर मसाला 60 रुपये, पनीर टिक्का मसाला 70 रुपये, पनीर बटर मसाला 65 रुपये, काजू करी 70 रुपये, अंडा बिर्याणी 60 रुपये, अंडा करी 45 रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये आपल्या मित्र परिवारासह आणि फॅमिली सोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग. आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता: माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क: 9637777818.